आजीने बनवली कांद्याच्या पातीची भाजी, ती पण एकदम डाळीचे पीठ घालून, तसेच आपली शेंगदाण्याचा कमी वापर करता जास्त भाजी घट्ट करण्याची ही ट्रिक नक्की पहा, तुम्हाला व्हिडिओ कळेल. नमस्कार सर्व ताईंना. आज आजीने कापून घेतलेली आहे, आता चिरून घेतलेली आहे कांद्याची भाजी. आता शेतातून काल संध्याकाळी त्यांनी ताजी ताजी आणली होती आणि ती पाण्यामध्ये ठेवली होती. बघा अशी तहादार भाजी ही. आता आजी या भाजीला सरभरीत पातळ करणार का सुकी आजी? पातळ करणार आहे ना. आणि बघा पहिल्यांदा अशी पिवळी घाण काढून घ्यायची, निसताना त्यांनी काढली, काही जाडे डेट होते ना मागचे ते पण निसून घ्यायचे. आणि या बाजूला आता कढईमध्ये कापून त्यांनी ठेवलेले आहे कांद्याची पात. ही आपली जास्त कवळी भाजी आहे ना, ही लवकरात लवकर कमी वाफेमध्ये शिजेल. कढई ठेवली आता चुलीवरती, आजीने लगेच पहिल्यांदा शिजत घालणार आहे. आणि आता जवळजवळ भाजीमध्ये पाणी वतून घेतलेलं आहे, म्हणजे स्वच्छ धुवून घेण्यासाठी. काही फवारे बिवारे मारायला असतात ना, ते निघली पाहिजे घाण स्वच्छ. आता आजीने पाणी टाकून लगेच टाकायची आजी.
शिजून शेंगदाणे मिरच्या वाटायच्या.
आता फक्त वाफत दाबायची ना.
शिजून घेतली का परत घ्यायची खाली करून.
आता फक्त शिजण्यासाठी आपल्याला कढईमध्ये टाकायची भाजी. थोडासा दूर चालू आहे आज चुलीमध्ये.
कालवणालाच कुठं काय.
आता पहिल्यांदा पाणी निथळून घेत आहे आजी, मग त्याच्यानंतर टाकताय कढईमध्ये. अशी सर्व भाजी टाकल्यानंतर आता तिची वाफ दाबायची का आजी, काही न टाकता का तशीच मोकळी ठेवून शिजून द्यायची? सांग ना आता.
शिजून द्यायची, आता वाफ नाही दाबायची.
फक्त वरच्या वर शिजून द्यायची का आजी?
हा, आणि मग कालवून मग तेल टाकून परतून घ्यायची.
मग कालवण घालायचं का, मग नंतर परतून घ्यायची ना. चांगली भाजी शिजून घेतली काही न टाकता. आता ती प्लेटमध्ये काढून घ्यायची. आजीने रप रप काढली आता. आणि याच्यामध्ये बघा हिरव्या मिरच्या आणि फक्त शेंगदाणे टाकून आणले मिक्सरमध्ये बारीक करून आजी.
मग
आता तेल टाकून लगेच भाजी कालवून घालायचं, म्हणजे आपली ती भाजी.
सगळ्या घेता घेता म्हातारा झाला. आता गोकुळ्यान तू का घेतो काय?
जवळजवळ तीन ओगळ्या तेल टाकायचंय. तेलामध्ये आता पुन्हा भाजी टाकली. आताशी खरं मेन कालवण टाकायला म्हणजे भाजी टाकायला सुरुवात झाली.
मामाना दिले उठते कांदे काढायला, शुक्रवारी काढणार मोरदी पाप कटलं.
आता आजी पाणी टाकून त्या मसाल्यामध्ये शेंगदाणे आणि याच्यामध्ये मिरच्या शेंगदाणे व मिरच्या बारीक करून गेले होत्या मिक्सरमध्ये, ते टाकले आजीने आता भाजीमध्ये.
आजी हातानुसारच मीठ टाकत आहे, म्हणजे जवळजवळ तुम्ही 1.5 किंवा 2 चमचे मीठ टाका भाजीला. व्यवस्थित मीठ टाकल्यानंतर ते मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
लाव जाळा आपले.
आजीने आता डाळीचा पिठाचा वापर केला आहे, जेणेकरून आपली ना भाजीना थोडी कमी शेंगदाण्यामध्ये डाळीचं पीठ टाकलं ना घट्ट होते आणि खायला पण चवीला येते. डाळीचं पीठ टाकून ते मिक्स केले ना वेगळीच चव असते ती. पारंपरिक पद्धतीने डाळीचं पीठ टाकतात दर भाजीला आजी कांद्याच्या. भले ती पातळ करायची असेल ना जास्त, त्यावेळेस डाळीचा वापर करतात, डाळीच्या पिठाचा. आता याच्यामध्ये 5-6 माणसं, 7-8 जण तर दिवसभर जेवणार मस्तपैकी पोट भरून. चुलीवरती आपली झणझणीत खमंग भाजी आता 5-10 मिनटं चांगली चुलीवर आरक उतरून द्यायचं आहे भाजीचा, शिजून द्यायची व्यवस्थित. मग त्याच्यानंतर आपल्याला खाली घ्यायची. आणि आपली ही भाजी आजीने बनवलेली आहे सरभरीत. आता डाळीचे पीठ टाकल्यामुळे बघा किती घट्ट झाली. आता ती उकळी यायला लागली होती ना, उकळी आता आजी उतरून घेईन. इकडं लगेच बाजरीची भाकर आणि कांद्याची भाजी, खायला पण स्वादिष्ट चव येते, खमंग लागते. आणि तवर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. अशी जर भाजी तुम्ही बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा.